नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपण पाहत आहोत राहूचे नक्षत्र परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव. या शृंखलेमध्ये आज कर्क, सिंह आणि कन्या राशीच्या जातकांसाठी राहूचे हे नक्षत्र परिवर्तन कसे असणार आहे याविषयीची ज्योतिषीय चर्चा. दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी ज्योतिषशास्त्रामध्ये सर्वाधिक रहस्यमयी असलेला हा राहू ग्रह आपले नक्षत्र परिवर्तन करणार आहे आणि तो आपल्या स्वनक्षत्रात म्हणजेच शततारका नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहे. राहू हा सध्या कुंभ राशीतून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि कुंभ राशीमध्ये आपल्या स्वनक्षत्रात म्हणजे शततारका नक्षत्रामध्ये तो आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. 18 वर्षानंतर असा हा कालखंड आलेला आहे. राहू हा ज्योतिषशास्त्रामध्ये सर्वाधिक रहस्यमय ग्रह आहे आणि राहूचे प्राबल्य हे कलियुगामध्ये आधिक्याने आहे. IT क्षेत्र, इंजिनिअरिंग, त्याचबरोबर टेक्निकल फील्ड, त्याचबरोबर मीडिया या सर्व क्षेत्रांवर राहूचे अधिपत्य असते आणि म्हणून राहूचे हे नक्षत्र परिवर्तन प्रत्येकासाठी अत्यंत महत्त्वाचे बनलेले आहे. आज सर्वप्रथम कर्क राशीच्या जातकांची चर्चा पाहू. कर्क राशीसाठी हा राहू अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि येथे सध्या तो स्वनक्षत्रात आलेला आहे. हा भाव गुप्ततेचा आहे, रहस्यांचा आहे. त्याचबरोबर जीवनामध्ये अचानक होणारे परिवर्तन हे सुद्धा याच भावावरून पाहिले जाते. आध्यात्मिक विद्या, गहन संशोधन, गूढ आकलन यासाठी हा राहू तुम्हाला सहाय्यकारी असणार आहे. अचानक धनागमनाचे योग हा राहू कर्क राशीसाठी निर्माण करू शकतो. त्याचबरोबर गुप्तपणे आर्थिक लाभ होण्याचा सुद्धा संकेत हा राहू घेऊन येत आहे. घरामध्ये मात्र हा राहू काहीशी अशांतता पसरवताना दिसत आहे आणि म्हणून घरातील वातावरण हे शांततामयी किंवा सौहार्दपूर्ण कसे राहील यासाठी तुम्ही प्रयत्नशील असले पाहिजे. आर्थिक गुंतवणूक ही तुम्ही सावधानतेनेच केली पाहिजे. अचानक जसे धनलाभ होऊ शकतात तसे अचानक धनव्यय हा सुद्धा होऊ शकतो आणि म्हणून आर्थिक निर्णय हे तुम्ही काळजीपूर्वक घेतले पाहिजे. जर कर्ज घेणार असाल तर अत्यंत विचारपूर्वक त्याचा निर्णय घेणे हे गरजेचे आहे. गरज असेल तरच कर्ज घ्या, अन्यथा ते घेऊ नका. दाम्पत्य जीवनामध्ये छोट्या मोठ्या तक्रारी ह्या डोकेवर काढू शकतात. कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी मिळवून देणारा असा हा राहू कर्क राशीसाठी असणार आहे. कार्यक्षेत्रातही सजगतेने राहणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. कोणत्याही प्रकारच्या षडयंत्राचे तुम्ही शिकार तर होणार नाही ना, याची काळजी आणि दक्षता ही तुम्ही घेतली पाहिजे. गहन विषयात जे अध्ययन करतात त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला असणार आहे. गूढ अनुभव हे संशोधन क्षेत्रात आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये येऊ शकतात. परिवारामध्ये छोट्या मोठ्या तक्रारी ह्या होऊ शकतात आणि कर्क राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता मानसिक त्रास, त्याचबरोबर ॲलर्जी सदृश्य विकार किंवा जुनाट आजार असतील तर ते दूर ठेवण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत. आणि उपाय म्हणून अन्नदान करणे, औषधासाठी पैसे हे गरजूंना देणे किंवा गरजूंना औषधाच्या पैशाची किंवा कामाची मदत करणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी सप्तम भावातून राहूचे हे गोचरीचे भ्रमण आहे आणि येथे हा राहू आपल्या स्वनक्षत्रातून गोचर करत आहे. हा भाव तुमच्या विवाहाचा, दाम्पत्य सौख्याचा, व्यापाराचा, भागीदारीचा आणि त्याचबरोबर उपजीविकेचा विचार हा सुद्धा सप्तम भावावरून केला जातो. सप्तम भावातून राहूचे हे गोचरीचे भ्रमण दाम्पत्य जीवनाचा विचार करता फारसे चांगले असलेले दिसून येत नाही, कारण राहू हा भ्रमित करणारा ग्रह आहे. दाम्पत्य जीवन त्यामुळे सांभाळून हाताळणे हे अत्यंत गरजेचे आहे. कोणत्याही प्रकारच्या गैरसमजाला तुम्ही जीवनात थारा देऊ नये. दाम्पत्य जीवन हे भरकटणार नाही याची दक्षता ही तुम्हीच घ्यायची आहे आणि त्यासाठी जोडीदाराबरोबर प्रामाणिकपणे राहणे हे अत्यंत गरजेचे असणार आहे. आणि त्याचबरोबर जीवनात समजूतदारपणा हा सुद्धा गरजेचा असणार आहे. विद्यार्थ्यांसाठी, स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी, कन्सल्टिंग क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्यांसाठी, कायद्याचा अभ्यास करणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. परंतु सिंह राशीचे जे जातक अविवाहित आहे आणि विवाहासाठी प्रयत्न करत आहेत त्यांनी विवाहाच्या प्रस्तावावर सखोल विचार करणे आणि त्यानंतरच आपला निर्णय घेणे हे गरजेचे आहे. कारण सप्तम भावातील राहू हा दाम्पत्य जीवनामध्ये उलथापालथ घडवू शकतो. राहू हा भ्रमित करणारा ग्रह आहे हे कधीही विसरून चालणार नाही आणि म्हणून विवाहविषयक आपले निर्णय हे कोणत्याही प्रकारे घाई गडबडीत घेऊ नये. व्यापारामध्ये मात्र हा राहू लाभ घडवून आणू शकतो, परंतु त्यात मात्र कोणत्याही प्रकारच्या कायद्याचे उल्लंघन मात्र त्यांनी करू नये. भागीदारीमध्ये अचानक बदल हा राहू निर्माण करू शकतो. कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी देणारा असा हा कालखंड आहे. आर्थिक स्थिती ही ठीकठाक असलेली सिंह राशीसाठी दिसून येत आहे. आर्थिक निर्णय हे जपूनच घेतले पाहिजे. आणि स्वास्थ्याचा विचार करता सिंह राशीच्या जातकांनी मानसिक तणावापासून स्वतःला दूर ठेवले पाहिजे. त्याचबरोबर ज्यांना डोकेदुखी, मायग्रेन, शिरोरोग यासारखे विकार आहेत त्यांनी स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घ्यावी आणि त्याचबरोबर आपल्या जीवनसाथीच्या स्वास्थ्याची सुद्धा काळजी घ्यावी. कारण सप्तम भाव हा जायाभाव आहे, तर प्रथम भाव हा स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा भाव आहे आणि म्हणूनच आपली आणि आपल्या जोडीदाराची काळजी घेणे हे महत्त्वाचे आहे, कारण हे दोनही भाव एकमेकांच्या समोर आहेत. आणि उपाय म्हणून सिंह राशीच्या जातकांनी राहूच्या बीजमंत्रांचा जप करणे, अन्नदान करणे, आजारी लोकांची सेवा शुश्रूषा करणे अशासारख्या गोष्टींचा जर अवलंब केला तर त्यांनासुद्धा राहूचे हे गोचरीचे भ्रमण सुखदरित्या व्यतीत करण्यास मदत मिळणार आहे. तर कन्या राशीच्या जातकांसाठी राहूचे हे गोचरीचे भ्रमण षष्ठ भावातून होत आहे. सफलतेची नवीन कवाडे उघडणारा असा हा कालखंड कन्या राशीसाठी निर्माण झालेला आहे. षष्ठ भावामध्ये राहू हा कारक असतो. हा भाव जसा रोग, रिपू, ऋण यांचा भाव आहे, त्याचबरोबर हा संघर्षाचा सुद्धा भाव आहे. हे कर्माचे भाग्यस्थान आहे आणि म्हणून कार्यक्षेत्रात काम करण्यासाठी हा राहू अत्यंत श्रेष्ठ आहे. एकंदर कन्या राशीच्या जातकांसाठी वरदानकारक स्थिती निर्माण करणारा असा हा कालखंड आहे. छप्पर फाडके धनवर्षा ही म्हण कन्या राशीसाठी लागू पडू शकते, परंतु त्यासाठी प्रयत्नसुद्धा तितकेच करणे आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड चांगला आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुमचे विरोधक हे नमलेले दिसून येत आहेत. पूर्वीची अडकलेली कामे ही मार्गी लागणार आहेत. अडकलेले जुने पैसे हे सुद्धा वसूल होताना दिसत आहेत. विद्यार्थ्यांसाठी, टेक्निकल फील्डमध्ये काम करणाऱ्यांसाठी, IT फील्डमध्ये काम करणाऱ्यांसाठी तुमच्या अपेक्षेपेक्षा तुम्हाला चांगले अनुभव हा राहू मिळवून देणार आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी तर हा कालखंड अत्यंत श्रेष्ठ आहे. त्यांनी कसून आपल्या कामाला सुरुवात करणे हे त्यांच्यासाठी मूलमंत्र आहे. कर्जमुक्तीचे मार्ग हा राहू तुमच्यासाठी घेऊन येत आहे. नवीन कर्ज मात्र या कालखंडात घेऊ नये. आपले विचार स्पष्टपणे मांडणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आर्थिक निर्णय हे सावधानतेने हाताळणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये किंवा नोकरीत विरोधक हे तुमच्या पुढे नमणार आहेत. कार्यक्षेत्रात नवीन संधीसुद्धा तुम्हाला मिळताना दिसत आहे. परंतु कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनापासून दूर राहणे, स्वतःला भ्रमित होऊ न देणे हे सुद्धा तुमच्यासाठी अत्यंत गरजेचे आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता छोट्या मोठ्या आरोग्यविषयी तक्रारी ह्या असू शकतात. दुखापत होण्याची सुद्धा शक्यता दिसून येते, म्हणून वाहनही सावधानतेने चालवावे. पचनशक्ती जर कमकुवत असेल तर संतुलित जीवनशैलीचा अवलंब हा तुमच्यासाठी गरजेचा आहे. राहूचे दुष्परिणाम टाळण्यासाठी उपाय म्हणून राहूच्या बीजमंत्रांचा जप करणे, त्याचबरोबर मुक्या प्राण्यांची सेवा करणे अशासारख्या गोष्टींचा अवलंब केल्यास त्यांना राहूचे हे गोचरीचे भ्रमण फायदेशीर ठरण्यात मदत मिळत असते. कमीत कमी मुक्या प्राण्यांना त्रास तरी देऊ नये, निदान एवढे तरी जरी केले तरीसुद्धा राहू हा तुमच्यासाठी सकारात्मक परिणाम हा घेऊन येताना दिसत आहे. अशा प्रकारे राहूचे राशी परिवर्तन आणि त्याची कर्क, सिंह आणि कन्या राशीवर काय परिणाम होणार आहे याची आपण माहिती करून घेतलेली आहे. पुढील भागामध्ये आपण राहिलेल्या राशींची चर्चा पाहणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.